खरं तर माझ्या वयाच्या अनुसार मी ह्या सगळ्या प्रोटोकॉल आणि ह्या सगळ्या अध्यक्ष असतील, नेतृत्व असतील यांच्यानंतर बोलणं चुकीचं आहे, पण तरी मला इथं बोलायची संधी मिळाली, त्यामुळं इथं उपस्थित असणाऱ्या सगळ्यांचे परत एकदा आभार मानतो. आता खरं तर सावंतसाहेब आहेतच, आदरणीय मुख्यमंत्री साहेब इथे येऊन आपल्या मनो मनोगत व्यक्त करतील, आदरणीय भाऊ करतील, आपले सगळे नेते करतील. आता बोलायचं तर सगळ्यांनी सगळ्या योजनावर बोललेलं आहे, आपण बोलायचं तर बोलायचं काय. पण खरं तर इथं मी खाली उभा होतो तेव्हा खरं तर गर्दी दिसत नव्हती. आता इथं वरनं माझ्या मागणं पुढपर्यंत गर्दी बघतोय तर मला वाटते तेवीस तारखेच्या गुलालाचं बुकिंग आत्ताच केलं पाहिजे. माझ्या माता बहिणी इथं मोठ्या संख्येने आहेत, अण्णांसोबत काम केलेली माणसं इथं मोठ्या संख्येने आहेत. आज अण्णा जरी आपल्यात नसते तरी तुम्ही इथं उपस्थित राहून अण्णांच्या आशीर्वादाचा हात हा भाऊंच्या डोक्यावर ठेवलाय असं मला या ठिकाणी सांगायचं. हेच व्यासपीठ होतं, कुणावर टीका करण्या एवढा मी मोठा नाही, पण हेच व्यासपीठ होतं. काँग्रेसने तिथं सभा भरवलेली आणि सभेतनं सांगत होते की दीड लाख प्लस आम्ही येणार आहे. भाऊंची उमेदवारी जाहीर झाली, त्याच्यानंतर खाली पलूसला काँग्रेसचा कार्यक्रम झाला, आवाज जरा दबला, म्हणले पन्नास हजाराने काय असं ना आम्ही येणार आहे. त्यानंतर बाहेरचे वक्ते बोलवले, सभेचा फेरा चालू झाला. आदरणीय भाऊ असतील, आमचं सगळं समोर असलेलं आणि रक्ताचं असलेलं हे सगळं कुटुंब प्रचाराला बाहेर पडलं. त्याची दासकी काढल्यावर म्हणले पंचवीस हजारांनी का असना दादा आम्ही येणार आहे. त्यानंतर वक्तव्य करताना राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आता मतदारसंघाचे आदरणीय अरुण अण्णा लाड यांच्यावर त्यांनी चुकीचं वक्तव्य उच्च शिक्षित लोकांनी केलं. त्यानंतर जरा वातावरण बघितल्यावर परत रिवर्स टाकला, म्हणजे राष्ट्रवादी सोबत घेऊया, राष्ट्रवादी सोबत आली तर दादा आम्ही येणार आहे. त्याच राष्ट्रवादीच्या आज खासदार अमोल कोल्हे साहेबांची त्यांनी निवृत्त सभा घेतलेली ह्याच वेळेची आहे. भाऊ सांगतो, आत्ता तिथला फोटो साहेब बघितला, निम्म्या ग्राउंडच्या मागच्या खुर्च्या चाट दिवशी उचला, म्हणलं ही फोटो व्हायरल झाला तर सांगता बी येणार नाही की आम्ही येणार आहे.
अहो मी तुमच्यासारखा तरुण कार्यकर्ता हो, एवढं बी मला पाठबळ देऊ नका. करंटमध्ये एखादा शब्द गेला म्हणजे परत अडचण व्हायची. त्यामुळे मला फार काय नाही बोलायचं. मी भारतीय जनता पार्टी आणि कैलासवासी अण्णांच्या विचाराला मानणारा एक तरुण कार्यकर्ता आहे. फारसं काय या ठिकाणी बोलण्यासारखं नाही. व्यासपीठ मोठं आहे, मला व्यासपीठाचा पण अनादर करायचा नाही. पण आज इथं उपस्थित सगळ्यांच्या मार्फत आणि इथं लाईव्ह पण शूटिंग चालू आहे त्याच्या मार्फत सांगतो, ज्या ज्या लोकांनी इथं सभा घेऊन माझ्या तरुण कार्यकर्त्याला दमदाटीची भाषा केली, आम्ही तलवार मायणीत ठेवली आहे म्हणजे धार लावलेली नाही समजू नका. इलेक्शन ही शांततेत करतोय, पण जर कुठं जाऊन दमदाटी आणि आमच्या नेत्याबद्दल चुकीचं बोलणार असाल तर आमचा इतिहास तुम्हाला पण माहीत आहे. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, आता ती सोशल मीडिया काढतील, पैशाचा वापर करतील, पण पलूस कडेगावच्या जनतेला कळालेला आहे की हा मतदारसंघ कुणाच्या पाचवीला पुजलेला नाही. हा मतदारसंघ त्याच्याच मागं उभा राहणार जो माणूस या मतदारसंघाच्या मागं उभा राहणार आहे. इथं आत्ता माने साहेब बोलले तेव्हा त्यांनी उल्लेखही केला की जाती जातीत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, पण मला अभिमान वाटतो की जी फेक नरेटिव्ह त्यांनी इथं बोलवायचा प्रयत्न केला, सगळ्या जातीच्या इथं संघटनेंनी आदरणीय भाऊंच्या मागं त्यांचं पाठबळ पाठिंब्याने उभा केलेला आहे. नाही येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
माननीय नामदार साहेबांचं आगमन होतोय. गोवा राज्याचे माननीय मुख्यमंत्री सन्माननीय नामदार सावंत साहेब, प्रमोदजी सावंत साहेब, टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं सहर्ष स्वागत करूयात आपल्या कडेगाव नगरीमध्ये. सोबत आहेत पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार माननीय संग्रामसिंह देशमुख भाऊ, माजी आमदार आणि मार्गदर्शक माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, त्यांचे सर्व कार्यकर्ते, मनपूर्वक सहर्ष स्वागत. आलेल्या मान्यवरांना विनंती, आपण दीप प्रज्वलित करावा. स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख तथा अण्णांच्या प्रतिमेचं पूजन. जरा जरा आबा थोडं. सन्माननीय आमदार प्रमोदजी सावंत साहेब दीप प्रज्वलित करावा. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं आपण सहर्ष स्वागत करूयात.
एकजूट साथ ही पुन्हा आज तो तुम्हा मागतो. संकटे लाख झेलुनी मर्द हा पुन्हा उभा ठाकतो.
स्वर्गीय आमदार संपतरावजी,
सामर्थ्य पाहुनी अण्णांचा हाच शोध.
जरा जरा आवाज थोडा.
स्वर्गीय संपतरावजी देशमुख तथा अण्णांच्या प्रतिमेचं पूजन या निमित्तानं होत आहे.
मना मनात राहतो, नसा नसात वाहतो, तो जोश आपला नवा.
आबा आबा दोन आबा
मना मनात राहतो, नसा नसात वाहतो, तो जोश आपला नवा.
आबा दीप प्रज्वलित झालेला आहे. दीप समर्पणाचा, दीप संघर्षाचा, दीप योगदानाचा, दीप निष्ठेचा, दीप एकनिष्ठेचा या निमित्तानं स्वागत आपणा सर्वांचं. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ पंचवार्षिक निवडणूक दोन हजार चोवीस सभेच्या निमित्तानं मंचावर असणाऱ्या सर्वांचं आणि मंचासमोर असणाऱ्या आपणा सर्वांचं कडेगाव तालुका काँग्रेस कडेगाव तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. टाळ्यांच्या गजरात पुनश्च एकदा स्वागत नामदार साहेबांचं. आणि बोला, कंटिन्यू करताय? हा,
आदरणीय सावंत साहेबांचं मी इथं सावंत साहेबांचं इथं स्वागत करतो. साहेब, आपण इथं पोहोचेस तोपर्यंत भाऊंच्या वतीने आम्ही चांगली बॅटिंग केली, पण आपण इथं आलाय त्यामुळं हा कार्यक्रम आता पुढील आपल्या सर्वांचे नेते आणि त्यांच्या हाती मी सोपवतो. आणि माझं थोडक्यात झालेलं मनोगत माझं संपवून संपवता संपवता तुम्हाला एवढंच सांगतो, संपवता संपवता एवढंच सांगतो की जसं मी उल्लेख केला की इथं सर्व जाती धर्माच्या संघटनेंनी माणसांनी आदरणीय भाऊंच्या मागं पाठिंबा देऊन पाठबळ उभा केलेला आहे. त्यामुळं दिशाभूल करायला कोण जरी आलं तरी आता ही संग्राम भाऊंचा विजयाचा गुलाल कोण अडवू शकत नाही. येणाऱ्या वीस तारखेला आपण सगळ्यांनी वेळ काढून आपल्या इथं सर्व मतदारांपर्यंत तोचपर्यंत पोहोचून आदरणीय भाऊंचे विचारधारा आपण पोचवाल. वीस तारखेला भरघोस मतांनी भाऊंना आशीर्वाद द्याल आणि तेवीस तारखेला भाऊंच्या विजयाच्या गुलात सामील व्हाल ही मला खात्री आहे. मी एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद भैया.